नमस्कार, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत दोरी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला तिरप्यामध्ये कपडा. तर साईडचं मी कट करून घेतले सरळमध्ये. आता 1.5 इंचावर आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे आणि 1.5 इंचाची ही तिरपी पट्टी काढून घ्यायची आहे. मी 1.5 इंचाची पट्टी काढलेली आहे तिरप्यामध्ये सरळ. दोरी बनवत असताना आपल्याला कापड हा तिरकस घेतला पाहिजे तिरप्यामध्ये, कारण की असं खेचल्यानंतर ही आपला कपडा फाकला पाहिजे. तर बघा, खेचल्यानंतर कपडा फाकत आहे इथं. तर याला आता शिवून घ्यायचं आहे आपल्याला, कडेने शिवून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या अंतरावर शिलाई द्यायची आहे, कारण की आपले दोरी पुन्हा उलटल्यानंतर बारीक बारीक आली पाहिजे. बघा किती छान येत आहे, साईडने बारीक शिवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शिवून घेतला तर तुमची दोरी खूप छान येईल आणि बारीक ही व्यवस्थित तुम्ही ब्लाऊजला जेव्हा दोरी लावाल तेव्हा खूप छान दिसेल. मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्या आता साईडने शिवून झालेला आहे, तर उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे. बघा मी किती कडेने शिलाई मारलेली आहे. नाजूक असा बंद आपला तयार होणार आहे. ब्लाउजला लावण्यासाठी ही दोरी शिवत आहे मी. तुम्ही ही अशा पद्धतीने शिवून बघा, तुम्हालाही खूप छान जमेल. तर आता याला आपल्याला सुई दोऱ्याच्या मदतीने दोरीला पलटून घ्यायचं आहे. तर 4 पदरी दोरा आहे, मी 2 पदरं केलेले आहे, तर तो दोरा 8 पदरी झालेला आहे. तर एका साईडला मी शिवून घेणार आहे आणि एक गाठ घालून घेणार आहे. सुईच्या मदतीने आपण दोरी पलटून घेणार आहे. तर बघा खूप सोपी पद्धत आहे. तर आता सुई ही मधल्या बाजूला आपल्याला वरचीवर बाहेर काढून घ्यायची आहे. आतल्या बाजूने सुई वरीच काढून घ्यायचं आहे वरच्या वरी. तर दोरी पलटते वेळेस आपल्याला घाईघाई करायची नाही, सावकाश हलक्या हाताने आपल्याला सुईला बाहेर काढायचं आहे, कारण फास्ट फास्ट केलं तर सुई आपली ही कपड्यातून बाहेर येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दोरी बनवून घ्यायची आहे. बघा सुई कसं बाहेर येते कधी कधी. तर आपल्याला मधल्या साईडला ओढून आणि परत वरच्या बाजूने खेचायचं आहे.
तर पूर्णपणे आपण सुईला वरच्या बाजूने खेचून घेतलेला आहे बाहेर काढून. तर इथं हा दोरा त्या आपल्या मशीनच्या मोळ्याला एका 2-3 वेळेस थोडा गुंडाळून घ्यायचा आहे. मी थोडा दोरा कमी घेतलेला आहे, त्यामुळे तिथं दोरा फिट बसत नाही, त्याच्यामुळे ते दोरा सारखं सारखं निसटत आहे. तरीही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे दोरा बसेल काय की म्हणून, तर दोरा निसटतच आहे. तर मी हाताने का होणार तुम्हाला दोऱ्याला धरून दोरी पलटून दाखवणार आहे. सावकाश सावकाश आपल्याला वरच्या बाजूने खाली घ्यायचा आहे वरचा कपडा आणि मधला हा दोऱ्याच्या साईडने खेचून घ्यायचा आहे. खूप खूप सोपी पद्धत आहे दोरी तयार करण्याची. बघा किती छान दोरी तयार झालेली आहे. तर तुम्हाला विकतची दोरी लावायची गरज नाही. तुम्ही जर अशा पद्धतीने दोरी जर बनवलात तर तुम्ही ब्लाऊजच्या कपड्यापासून अशी दोरी तयार करू शकता. किती नाजूक दोरी तयार झालेली आहे. तरी कपडा थोडा, ह्या ब्लाऊजचा कपडा थोडा रट्टा असल्यामुळं लवकर लवकर कापड असा उलटा होत नाही. तर अशा पद्धतीने दोरी तयार झालेली आहे. खूप छान दोरी तयार झालेली आहे. तर त्याला खाली आपल्याला लटकन तयार करायचे आहे. तर खाली लटकन शिवून घ्यायचं आहे. तर त्यावर आणि एक टीप मारायची आहे आणि खालच्या साईडनेही थोडंसं त्याचं नाकाड वरच्या बाजूला मुडपून तिथं अनेक वेळेस टीप मारून घ्यायची आहे. कारण की आपण जर लटकन सवाशी केलं तर तिथं थोडा दोरा खालच्या साईडने दिसणार नाही. अशा पद्धतीने हे लटकन तयार होणार आहे. खूप सुंदर दोरी तयार झालेली आहे मैत्रिणींनो. तुम्ही हे अशा पद्धतीने दोरी तयार करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की दोरी कशी झाली.